तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे मला की आपले YouTube चे लवकरात लवकर 100K subscriber लवकर पूर्ण होणार आहेत. त्याबद्दल माझ्या सर्व मित्रांचे मनापासून आभार.
कारण का
मित्रांनो, आभार हे परक्यांचे मानले जातात, तुम्ही आपले हात आपल्या काळजातले हात. मित्रांनो, तुमचं सपोर्ट आणि प्रेम एवढं लाभलं. एक साधा क्रिएटर, एक शेतकरी माणूस आहे, एक दुकानदार माणूस आहे. नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करतोय. मित्रांनो, बरेच दिवस झालं आपला ब्लॉग नव्हता. असं विचार चालू आहे की डेली ब्लॉग करावा असं, परंतु मित्रांनो थोडा वेळ कमी पडतोय, दुकानावर बसावं लागतं, त्यामुळे डेली ब्लॉग करणं काही जमत नाही. तर आज शेताकडे आलेलो होतो. शेताकडे आलतो बघा, इथं मी होतो आणि आमचा सुमित होता, ओंकार. तर इथं बघा, इथं मस्तपैकी आमच्या अशा तुरी पण आलेल्या आहेत बघा. तुरीच्या शेंगा फेंगा बघा कसले एकदम जोरात, एकदम लय भारी तुरीच्या शेंगा आले ते बरं का मित्रांनो. बघा एकदम खाण्याजोग्या. तर आम्ही सध्या डेली <clears throat> या तुरीच्या शेंगा का नाही शिजून खातो मित्रांनो, कारण अशा तुरीच्या शेंगा शिजून खाणं ही जी वेळ आहे ती सध्याच आहे. कारण ह्यानंतर तुरी एकदा वाळल्या की पुन्हा आपल्याला शेंगा खाता येत नाहीत, काय नाही. त्यामुळे ना आता बघा असं मस्तपैकी ना अशा शेंगा आम्ही शिजून खातो. तर हा आस्वाद फक्त शेतकऱ्यालाच बघायला मिळतो बरं का. तर आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो की आपल्या इथं गहू पण पेरलाय बघा आपण. मित्रांनो बघा, इथं आपण इथं कांद्याचं रान होतं, या कांद्याच्या ठिकाणी ना आपण अशा प्रकारे गहू पेरलाय. तर गहू उगून देखील आलेला आहे, किती मस्त आला बघा. पाणी देखील दिलेलं आहे. इथं आजूबाजूला बघा आमच्या चुलत्यांचं शेत आहे, त्यांनी देखील इथं बघा कांदा केलेला आहे मस्तपैकी. तर बघा गहू कसा आला आहे मस्तपैकी. तर आता ह्या <clears throat> फवारणी देखील आपल्याला आता करायची आहे. आज उद्या थोडं आभाळाचं वातावरण बघून का नाही फवारणी पण करावं लागणार आहे. फवारणी करणं गरजेचं आहे, कारण थोडं थोडं गवताचं प्रमाण ह्यात उगवा लागलेलं आहे, तर ती मारण्यासाठी आपल्याला फवारणी करावं लागणार आहे. तर बघा इथं मित्रांनो, बघा इथं कांदे आहेत. आता ह्या कांद्याला थोडा वेळ जाणार आहे. कांद्याला सध्या भाव चालू आहे, परंतु कांदा आपला थोडा महागा झालेला आहे. त्यामुळं आता गवत पण आलं बघा, इथं गवत पण काढून आपण तयार केले राहणं. तर लवकरात लवकर तर इथे बघा आपण आपल्या दुकानासाठी ना थोडे थोडे असं कांद्यामध्ये आपण कोथिंबीर लावली होती. तर बघा इथं आमचा सुमित ना असं कोथिंबीर मस्तपैकी घ्यायला लागला आहे. दुकानात कोथिंबीर लागणार आहे म्हणून तो कोथिंबीर तोडा हे उपडा लागला आहे. तर कसं असतं, विकत आणण्यापेक्षा आपलं बोधावर थोडं थोडं जर आपण असं काहीतरी केलं प्रमाण आपण लावलं तर आपल्याला घरी खाण्यासाठी म्हणा, आपल्या दुकानात विकण्यासाठी असं भाजीपाला तयार होतो. तर आपण देखील असं करू शकता मित्रांनो. बोधावर वगैरे हे असं कोथिंबीर म्हणा, वांगी म्हणा, पुन्हा आपले गवारी म्हणा, भेंडी म्हणा, असं काहीतरी लावून ना आपण आपल्या घराला <clears throat> लागणारं तेवढं अन्न आपण आपल्या शेतामध्ये आपण तयार करू शकतो.
लवकरात लवकर मित्रांनो हे करायचं आपल्याला. कांद्याचा सध्या भाव पण चालू आहे, शेतकऱ्यांना खूप खरं तर आहे, परंतु मित्रांनो कसं आहे, कांद्याला भाव सध्या आहे, परंतु विषय काय आहे मित्रांनो की जेवढा शेतात आपल्या समजा एका एकरामध्ये साधारणतः 100 पिशव्या निघत होत्या माल कांद्याच्या पिशव्या, तर साधारण तिथं आपल्याला का नाही एक 50 देखील पिशव्या निघत नाहीत. त्यामुळे भाव जरी वाढला असेल तरी बी शेतकऱ्याचं नुकसान हे नुकसान आहे. कारण ह्या वर्षी जरा थोडा पाऊस जास्त पडल्यामुळे ना हे कांद्याचं नुकसान झालं आहे, कांदे नासलेले आहेत, त्यामुळे हे अडचण आहे, हे प्रॉब्लेम आहे. तर तरी असा भाव तरी बराच आहे मनाचा, माल कमी निघायला लागला आहे परंतु भाव आहे. तर अशापैकी हो आपल्या इथं ना पूर्ण खालीपुत्र कांदा आहे मित्रांनो. खालची पट्टी दिसते ना ती हिरीचा भाग आहे, हिर आहे खाली, हिरीपुत्र आपला असा मस्तपैकी कांदा आहे. तर मित्रांनो असंच नवनवीन काहीतरी डेली ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे मला की आपले यूट्यूबचे लवकरात लवकर 100K subscriber लवकर पूर्ण होणार आहेत. त्याबद्दल माझ्या सर्व मित्रांचे मनापासून आभार मित्रांनो, आणि तुमचे खरंच मनापासून धन्यवाद मानायचे आहेत. खरं तर धन्यवाद देऊन आभार म्हणून मी तुम्हाला परकं नाही करणार, कारण का आभार हे परक्यांचे मानले जातात, तुम्ही आपल्या हात आपल्या काळजातले हात मित्रांनो. तर तुमचं सपोर्ट आणि प्रेम एवढं लाभलं की एक साधा क्रिएटर, एक शेतकरी माणूस आहे, एक दुकानदार माणूस आहे, तर ह्या माणसाचे जवळजवळ तुम्ही 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. तुम्ही एवढं सपोर्ट केलात, प्रेम केलात मित्रांनो, त्याबद्दल खरंच मनपूर्वक आभार आणि <clears throat> कायम तुमच्या ऋणी राहीन मित्रांनो. आणि तुम्हाला नवनवीन असं काहीतरी मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच मित्रांनो. तर आपले यूट्यूबचे 100K लवकरच होणार आहेत. तर अजून देखील तुम्ही कोणी आपल्याला फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. यूट्यूब आहे, इंस्टावर देखील आपले 1 लाख जवळजवळ 8,000 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. आणि आनंदाची बातमी म्हणजे फेसबुकला देखील आपले मित्रांनो 2 लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले आहेत. त्याबद्दल माझ्या सर्व सर्व मित्रांचे मनापासून आभार मित्रांनो. तर मित्रांनो हा होता छोटासा ब्लॉग, शेतात आलेलो होतो, तर कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.